यंदा कर्तव्य आहे या पदावरून भावाची बिनविरोध अहो या पदी निवड झाली आहे आणि सुरू झाला आहे एक सुंदर सोहळा. आज याच आनंदात दोन्ही परिवारांनी साखरपुड्याचं नियोजन केलं होतं. त्यासाठी आज आम्ही निघालो होतो इस्लामपूरला भावाच्या साखरपुड्यासाठी. हॉलच्या सुरुवातीला सुंदरशी रांगोळी काढण्यात आली होती. रांगोळी म्हणजे शुभकार्याची शुभ सुरुवात होय. पाहुण्यांनी घरच्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत केलं आणि आम्ही बहिणींनी मिळून जे काही नवरी मुलीसाठी भेटवस्तू आणि ओटीचं सामान आणलेलं होतं त्याची मांडामांड करून घेतली. इथे मांडामांड करून झाल्यानंतर थोडेसे फोटो आणि पोजेस घेतल्या. त्यानंतर सुरुवात झाली साखरपुड्याच्या विधींची. या कार्यक्रमाला हजेरी लावण्यासाठी आज मी चक्क मुंबईवरून आलेले होते. सगळेच पाहुणे येणार होते, त्यानिमित्ताने भेटीगाठी होतील. मग चला म्हटलं कार्यक्रमाला आपण सुद्धा हजेरी लावावी. दोन ते तीन महिन्यांनी पुन्हा एकदा एकत्र येऊन खूप छान वाटलं. भावाचा साखरपुडा आहे, खूप दिवसांनी एखादा कार्यक्रम आमच्या घरी येतोय, त्यामुळे खूप छान वाटलं. नवरा नवरीचं औक्षण करून त्या दोघांना हार घालण्यात आले आणि पुष्पगुच्छ देऊन त्या दोघांना अंगठ्या घालण्यासाठी सांगितलं. दोघांनी एकमेकांच्या हातात अंगठ्या घालताच टाळ्यांचा कडकडाट झाला. त्याचबरोबर पेपर रॅपरसुद्धा फोडण्यात आले. खूप सुंदर क्षण होता. प्रत्येकाने आपापल्या कॅमेऱ्यामध्ये हा कैद केलेला होता, फोटोरूपी तसंच व्हिडिओरूपी. मी सुद्धा माझ्या मोबाईलमध्ये हा क्षण टिपून ठेवलेला होता, कारण भावाचं लग्न आहे, त्यामुळे हा काही आनंद आगळा वेगळाच होता. आम्ही सगळ्यांनी मिळून जे काही मुलीसाठी म्हणजेच नवरी मुलीसाठी गिफ्ट्स तयार केलेले होते, तिच्या ओटीचं सामान जे तयार केलेलं होतं ते मी आम्ही सगळ्यांनी मिळून तिला दिलं आणि फोटो वगैरे काढले. फोटो सेशन झाल्यानंतर आमचं पर्सनली व्हिडिओ सेशन चालू झालं आणि आम्ही वेगवेगळे व्हिडिओ तयार केले आणि त्यानंतर गेलो होतो पोटपूजा करण्यासाठी. अतिशय सुंदर असा मेनू तयार होता. तुम्ही सगळ्यांनी माझ्या भावाच्या साखरपुड्याला या, मस्त असा जेवणाचा आनंद घ्या आणि शुभाशीर्वाद द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा.